नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सातेवाडी येथे घर्णिकीचा राजा मित्रांनो दाखल झाला होता. कोणत्या गटात पळणार ही राजाप्रेमी असतील, बैलगाडाप्रेमी असतील यांना आतुरता होती. मित्रांनो, गट क्रमांक 39मध्ये मित्रांनो एक काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटले. आज खूप दिवसांनी मित्रांनो वाघेरीचा बादल मला वाटतं मैदानात दिसला आणि मित्रांनो वाघेरीच्या बादलसोबत देखील टॉपचा नंदी होता आणि घर्णिकीचा राजासोबत मित्रांनो चांगला नंदी होता. या दोन गाड्यांमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली, परंतु निकाल मित्रांनो घेतला तो वाघेरीच्या बादलने. आणि मित्रांनो या गट क्रमांक 39मध्ये आज राजाला हार पत्करावी लागली. पुढच्या मैदानात नक्कीच राजा कमबॅक करेल. तर कशी वाटली व्हिडिओ? आणि मित्रांनो वाघेरीच्या बादलच्या कमबॅकसाठी सुद्धा मित्रांनो खूप चांगलं वाटतंय. तुफान असा पलाला वाघेरीचा बादल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो पुढच्या मैदानासाठी राजाला खूप खूप शुभेच्छा. चला तर मित्रांनो वाघेरीच्या बादलला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.